वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार थोरात साहेब, सन्माननीय डॉक्टर तांबे साहेब, सन्माननीय सत्यजित सत्यजित दादा तांबे साहेब, त्याचप्रमाणे बाजार समितीचे विद्यमान सभापती सन्माननीय शंकरराव पाटील खेमनर साहेब, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर शेतकरी बांधव, आडतदार, व्यापारी, माथाडी व मापाडी तसेच येथे उपस्थित असलेले सन्माननीय सर्व अतिथीगण, सर्व शेतकरी बांधव यांचे सर्वप्रथम मी बाजार समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या सभेचे विषय वाचन आहे. विषय पहिला आहे मागील सभेचा वृत्तांत वाचून कायम करणे. मागील सभा दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली होती. सदर सभा बाजार समितीचे सभापती सन्माननीय शंकरराव पाटील खेमनर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सभेचे कामकाज सुरू करण्यात आले होते. त्याचप्रमाणे विषय दुसरा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस करता कृषी उत्पन्न बाजार समितीचे वार्षिक आर्थिक पत्रकांचे वाचन करून नोंद घेणे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वार्षिक अहवाल सालात बाजार समितीचे एकूण उत्पन्न पाच कोटी बेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे पंच्याण्णव रुपये असून खर्च तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख सत्तावीस हजार सहाशे त्र्याण्णव रुपये आहे. त्याचप्रमाणे वाढावा एक कोटी चोपन्न लाख एकोणनव्वद हजार नऊशे एक रुपये झालेला आहे. त्याचप्रमाणे बाजार समिती जो पंप टाकले आहे त्याचे एकूण उत्पन्न पस्तीस लाख पन्नास हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये असून त्यात निव्वळ नफा सोळा लाख सदोतीस हजार तीनशे तेवीस रुपये आहे. विषय तिसरा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस अखेरचा लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे. सध्याचा लेखापरीक्षण अहवाल अद्याप पूर्ण झाल्यास लेखापरीक्षण सध्या चालू आहे. विषय पुढचा आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसचे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरच्या वार्षिक अहवालाचे वाचन करून नोंद घेणे. सन दोन हजार चोवीस पंचवीसचे कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरच्या वार्षिक अहवालाचे वाचन करून सदर सभा नोंद घेत आहे. विषय पाचवा आहे माननीय अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयांचा विचार करणे.
किंमत आहे ती शेतकऱ्याला वेळीच त्या ठिकाणी दिली जाते. असं काम या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं केलं जातं. आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा तसा जर विचार केला, अगोदर एकोणीसशे बासष्ट सालापासून काम चालू झालं, परंतु खरं काम हे आदरणीय थोरात साहेबांच्या माध्यमातून एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस आदरणीय कैलासवासी जयंतराव गुंजाळ पाटील हे त्यावेळेस पहिले साहेबांच्या कार्यकाळामध्ये सभापती झाले आणि त्यानंतर सुदामराव आहेर हे सभापती झाले आणि तिथून पुढं खरी चालना आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला ती मिळालेली आहे. साहेबांच्या नेतृत्वाखाली मला दोन हजार तेरा साली कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम दोन हजार पंधरा साली काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळे कामं त्यामध्ये आपण सुरू केलेले आहेत. आपल्याला सर्वात महत्त्वाचं काम हे कृषी उत्पन्न बाजार समितीने वडगाव पान येथे जवळजवळ सोळा एकर जमीन घेऊन त्या ठिकाणी ती तीन कोटी पासष्ट लाख रुपयाला साहेबांच्या माध्यमातून आपण ती शासनाची जमीन घेतली आणि त्या ठिकाणी आपण बऱ्याच जणांनी बघितलं असेल की वडगाव पान येथे अनेक विकासाची कामं त्या ठिकाणी चालू आहेत. त्यामध्ये मोठं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, त्यानंतर दोन मोठ्या शेड त्या ठिकाणी काम त्याचं चालू आहे.
त्या ठिकाणी एक हजार टनाचं गोडाऊन आपण घेतलेलं आहे आणि त्या गोडाऊनमध्ये शेतकऱ्यांचा जो माल त्या ठिकाणी साठवण्याची व्यवस्था आपण करत असतो आणि त्या ठिकाणी जो शेतमाल शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी येतो त्या मालाला त्या ठिकाणी कर्ज रूप कर्जसुद्धा तारण जो माल असतो त्याला कर्ज दिलं जातं. अशी व्यवस्था कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण केलेली आहे.
मोबाईल सुद्धा सहा महिन्याला नवा मोबाईल यायला लागलाय, नव्या प्रकारात यायला लागलाय, नवे बदल त्यात येणं सुरुवात झाली. हे जसं आहे तसं सगळ्या जीवनामध्ये बदल आहे, सगळ्या संस्थांचे प्रश्नांमध्ये बदल आहे. बाजार समिती सुद्धा आपली अत्यंत सुंदर पद्धतीने चालवलेली बाजार समिती आज नगर जिल्ह्यात एक नंबर आणि महाराष्ट्रात दुसऱ्या नंबरची संस्था म्हणून तिचा लौकिक जर मिळाला असेल तर त्यांचं कौतुक करावं लागेल, कौतुक करावं लागेल त्यांचं, कारण कठीण परिस्थिती आहे. तळेगाव आपल्या जागा याची निर्णय उप बाजार समिती आपण स्थापन केल्या, निमोनच्या बाजार समितीचा कार्यक्रम आपण केला. त्याच पद्धतीने आपण जर वडगाव पानचं पाहिलं तर किती एकर, एकवीस एकर, किती एकर आहे? सोळा एकर आपण महसूल मंत्री होतो आणि त्यावेळेस ती सोळा एकर जागा आपण ती दिली. खरं म्हणजे इथे रेल्वे स्टेशन होणार होतं, तुम्हाला माहिती का? पुन्हा नाशिक रेल्वे जाणार होती. हा, आणि समनापूरच्या तिथं पैसे घेतले काही मंडळींनी, ते शेतकऱ्यांनी त्या जागेचे. आणि आता काय होणार आहे काय माहित नाही, कुठून जाते काय काय माहित नाही. आता मच्छिंद्रलाच माहिती आहे, मच्छिंद्रचा अभ्यास जास्त चांगला आहे. त्यामुळे त्यामुळे तिथं जर रेल्वे स्टेशन झालं असतं तर एक नंबरचं तुमचं बाजार समिती सगळं मालाची चढ उतार आपल्या बाजार समितीच्या सोळा एकरातून झाली असती. तुम्हाला खरं सांगतो, सगळी चढ उतार जेवढा शेतीमालाची असेल, इतर असेल सगळी. तर आता ठीक आहे, आता काय काळाच्या ओघात काही बदल आलेत आपल्याला, ते त्रासदायकच होऊन राहिले हे खरं आहे, परंतु अत्यंत सुंदर पद्धतीने केलेलं आहे. पण तिथं माल विक्रीला न्यायला पाहिजे आपण. इथली बाजार याचा सुद्धा कांद्याचा याचा चांगला व्यापार ते करतायत. एवढंच नाही तर अनेक उप बाजार समित्या आपण स्थापन केलेल्या आहे. उप त्याला बाजार मार्केट आपण काय म्हणतो, हा उपबाजार, त्याच्यात सर्जेरावचे अभिनंदन केलं पाहिजे की आम्ही खालसा तिथं ते आता आपल्याला पंधरा एकर जागा उपलब्ध करून देणार आहेत. मफलर गाड्यात कायम आहे, मफलर भोर साहेबांनी दिलेली आहे बरं का, लक्षात ठेवा. तेव्हा जुने माणसं कशी भावनिक असतात याचं उदाहरण आहे ते. मला भोर साहेबांनी मफलर दिली, मी कायम गळ्यात आठवण म्हणून ठेवीन. इतकी आता आता तर आपण वडिलांची आठवण इतकी ठेवीत नाही, कारण काळ खूप बदललेला आहे. आजोबा तिथं सोडूनच दे. परंतु हे ही भावना असणं किती महत्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि या पद्धतीने ते माल विक्रीला आणणं, त्याच्यामध्ये कायद्यात काही बदल केले. मधल्या काळामध्ये तीन कायदे आणले केंद्र सरकारनं, त्याच्यामध्ये बाजार समिती हा विषय सपाट संपवून टाकायचा विषय होता, संपवून टाकणार होते.
केवळ सगळ्या शेतकऱ्यांनी विरोध केला प्रचंड, मोठं आंदोलन उत्तर भारतामध्ये तिकडे झालं. दिल्लीला वेढा शेतकऱ्यांनी टाकल्यानंतर ते तीन काळे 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 कायदे म्हणतो आपण ते थांबवले. ते फक्त मूठभर धनदांडग्यांकरता होते. माल खरेदी करण्याचा अधिकार ठराविक व्यापाऱ्यांना मिळणार होता. त्या काही व्यापाऱ्यांनी तर तिथं कायदे येतो म्हटल्यानंतर मोठमोठाले सायलोज म्हणतात त्याला, धान्याचे मोठे साठवण्याचे मोठे म्हणजे असं टाक्या मोठाल्या प्रचंड मोठ्या टाक्या त्या सुद्धा बांधायला घेतल्या होत्या. तर आता आपलंच आहे सगळं, म्हणजे तो माल खरेदी करायचा, याचा भाव वाढवायचे आणि मग विकायला सुरू करायचे, इथपर्यंत होतं सगळं. हे सगळं थांबवलं गेलं ते शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे थांबवलं गेलं. परंतु आपणही विचार केला पाहिजे की कशा पद्धती आता त्या बाजार समितीला उत्पन्नाच्या ज्या बाजू असतात त्या फार पूर्ण कमी केल्या गेल्या. तुम्हाला कुठेही माल विकता येतोय. इथं पूर्वी होतं का बाजार समितीत माल विकला तर तिचे वजन काटा असेल, मोजणं असेल, त्याचं माप घेणं असेल, त्याची गुणवत्ता ठरवणं असेल किंवा पैसे सुद्धा बुडवाय कुणी बुडवीत असेल तर त्याच्याबरोबर कारवाई करणं हे बाजार समितीचे अधिकार होते. ते अधिकार बाहेर विक्रीमुळे गेलेले आहेत, त्याचा सेसही मिळत नाही अशी अवस्था आहे. तर ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत, अडचणीच्या गोष्टी आहेत, काळ बदलत्या काळावर काही अडचणीच्या गोष्टी आहेत, परंतु त्या सोडवीत सोडवीत आपली बाजार समितीनं वरचा क्रमांक बदलावला. शंकरराव खेमनर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं खूप अभिनंदन या निमित्तानं केलं पाहिजे. अत्यंत कठीण परिस्थितीत दूध शेतकी संघ चालवण्याचं काम हे संपतराव डोंगरे आणि त्यांच्या सहकारी करतायत, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण काळाच्या ओघामध्ये काही बदल टिकायचं असेल तर बदल करावा लागतील. स्पर्धा ही आहेच, त्याच्याकरता आपल्याला काही बदल स्वीकारावे लागतील, या दृष्टीने आपल्याला काम करावं लागेल. एवढंच या निमित्तानं सांगतो. तुमचं खूप अभिनंदन या निमित्तानं करतो. पुढं आपल्याला लगेच मीटिंग चालू करायची दूध संघाची, तर थोडंसं ते बोर्ड बदलणं हे आणि तुम्हाला थोडं पंधरा वीस मिनिटं देतोय आम्ही, थोडं इमारतीत जाऊन येणं, पाहून येणं. कसं इमारत बांधताना सुद्धा उद्देश असाच आहे की आपण शेतकरी मंडळी कष्ट आयुष्यभर करतो, पिढ्यानपिढ्या कष्ट करतोय. आपलं काही थोडंसं बरं चाललं म्हणलं का थोडं घर बरं बांधतो, विषय असतो आपलं घर चांगलं असावं. आणि त्यामुळे पहा सगळीकडे बंगले दिसायला लागले आपल्या लोकांचे. फार तळेगाव भागात सुद्धा कम ते कमळेश्वर तिकडे गेलं आता पाणी चालू होणार, आता तर आणखी मोठे होतील, परंतु बंगले जे मोठे बंगले, याला कारण असं कधीतरी आयुष्यात चांगलं घर असावं असं वाटतं. खूप वर्ष आपण ज्या इमारतीमध्ये होतो साखर कारखान्याच्या, ती इमारत आजही विटण मातीची, एवढे वर्ष त्याच्यात आपण अकाउंट विभागाचा दरवर्षी पत्रे बदलायचो गळायला लागलो. म्हणून एक चांगली इमारत आपली वास्तू असावी या उद्देशानं आपण बांधले. तीर्थरूप भाऊसाहेब दहांची प्रतिमा पुतळा तिथं ठेवलेला आहे. आपण सगळ्यांना आता वीस पंचवीस मिनिटाचा एक थोडासा विश्रांती आपण देऊ, त्यानंतर लगेच दूध संघाची मीटिंग आपण चालू करू. एवढंच या निमित्तानं सांगतो. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
दुर्गाताई, माननीय श्री जयश्रीताई थोरात, माननीय श्री इंद्रजित भाऊ थोरात, तसेच बाजार समितीचे सर्व आजी माजी संचालक मंडळ, तसेच माथाडी मापाडी, तसेच विशेष आजच्या सभेसाठी तालुक्यातील सर्व विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक, तसेच ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, तसेच बाजार समितीचे सर्व गाळाधारक गाळाधारक शेळी मेंढी व जनावरांचे सर्व व्यापारी, तसेच बाजार समितीतील सर्व सन्माननीय कांदा व्यापारी, आडते, तसेच उपस्थित असलेले सर्व टोमॅटो व्यापारी आणि उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी, सर्व शेतकरी व पत्रकार बंधू या सभेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी बाजार समितीच्या वतीनं आणि शेतकरी संघाच्या वतीनं मी सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय भारत.